Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home. मी आज आले आमच्या दाराच्या बाहेर. तर आज आहे गुरुवार, तर मी आज काय काय केलं हे तुम्हाला दाखवते. म्हणजे मी काय अंधश्रद्धा वगैरे नाही पसरवणार आहे, पण एक उपाय सांगणार आहे तुम्हाला सर्वांना की घरात सुख समृद्धी आणि शांतता, आरोग्य वगैरे मिळावं म्हणून काय केलं पाहिजे. तर मी सर्वात पहिले ही माझी आई रोज रांगोळी काढते, तर दारामध्ये आईच काढते. इकडच्या घरी जेव्हापासून आम्ही राहायला आलो तेव्हापासून दररोज काढते माझी आई रांगोळी न चुकता. आणि आम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असं व्यवस्थित चौकटीला पुसून घेतो आणि हळदीने त्याचा लेप, हळदीचा लेप लावतो त्याला. आणि 5 बोटं मी त्याच्यावरती काढलेले आहे कुंकवाचे आणि 2 रेषा काढलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी चौकटीची दर गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा एखाद्या शुभदिनी किंवा एखादा सण वगैरे असेल तर तेव्हा अशा प्रकारे चौकटीची पूजा करतो आम्ही. आणि असं तोरण आहे. तर म्हणजे हा जो उपाय सांगितला मी, चौकटीची पूजा वगैरे करायची आणि त्याला स्वच्छ वगैरे ठेवायचं, तर ते काय म्हणजे ते आपल्या म्हणजे पूर्वज जे लोक होते ते पूर्वीचे जे लोक होते ते काय एडे नव्हते. हळद एक म्हणजे आयुर्वेदिक उपचारांमधलं हळद एक सर्वात गुणकारी म्हणजे औषध म्हणून आपण वापरतो त्याला. तर त्याचा लेप देण्यात येत होता. म्हणजे हळदीचा वापर जास्तीत जास्त किंवा काही निवडक पदार्थांमध्ये करण्यात येत होता. तर तशा पद्धतीने आपण काही जुन्या गोष्टींना त्याला मान्यता न देणं किंवा अंधश्रद्धा समजणं असं करू नये. जर खरंच चांगल्या गोष्टी असतील तर ते पाळणं काही चुकीचं नाही असं मला वाटतं. आणि आज मी गुरुवार आहे तर साई पूजासुद्धा केलेली आहे. साईबाबांच्या फोटोला छान कुंकू वगैरे लावलं आहे, गंध वगैरे लावलेला आहे आणि फुलं लावलेले आहेत, त्यांना फुलं चढवलेत आणि नैवेद्यसुद्धा दाखवला. आणि इकडे किचन ओट्यावरती आमच्याकडे दरवेळेस म्हणजे आम्ही किचन ओट्यावरती अन्नपूर्णा देवीचं छोटी एक मूर्ती ठेवलेली आहे. त्याच्यामुळं घरामध्ये सात्विक जे भोजन असणार तेच बनतं आमच्या घरामध्ये. नॉनव्हेज वगैरे आम्ही कधीच खात नाही किंवा विचित्र असे पदार्थ वगैरे तर आम्ही खातच नाही. जे चांगलं असेल तेच जेवतो आणि दैवी कृपेने घरामध्ये चांगलं अन्न बनतं. आम्हाला कधीच कमी पडत नाही कशाचीच. तर देवीला मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे.
तुम्ही पण अशा प्रकारे देवीची पूजा करू शकता आणि घरामध्ये एकदम छान प्रसन्न वातावरण तयार करू शकता. Thank you for watching.